क्रांतिकुमारनं पहिल्या पत्नीला सोडून दुसरं लग्न केलं होतं. त्याची पहिली पत्नी आणि मुले ठागरा पुवालसा इथं राहतात. त्यानं चार वर्षापूर्वी आपल्या दुसऱ्या पत्नीला राजू गृहकल्प येथील एका घरात शिफ्ट केलं होतं. व्यंकटा लक्ष्मी क्रांतिकुमारच्या दुसऱ्या पत्नीच्या शेजारी राहत होती. यामुळेच आरोपी आणि व्यंकटा लक्ष्मी यांचा परिचय झाला. हळूहळू त्यांची मैत्री झाली आणि नंतर त्यांचे प्रेमसंबंध सुरू झाले. जेव्हा क्रांतिकुमारच्या दुसऱ्या पत्नीला त्याच्या व्यंकटा लक्ष्मीशी असलेल्या प्रेमसंबंधाची माहिती मिळाली, तेव्हा तिनं क्रांतिकुमारशी भांडण केलं. त्यानंतर आरोपीनं आपल्या दुसऱ्या पत्नीला त्या कॉलनीतील दुसऱ्या ब्लॉकमध्ये शिफ्ट केलं. क्रांतिकुमारच्या पहिल्या पत्नीलाही त्याच्या व्यंकटा लक्ष्मीशी असलेल्या प्रेमसंबंधाची माहिती होती. दोन्ही पत्नींच्या दबावामुळे क्रांतिकुमारनं कोणत्याही परिस्थितीत व्यंकटा लक्ष्मीपासून सुटका मिळवण्याची योजना आखली. शारीरिक संबंध स्थापित केले. त्यानंतर आरोपी क्रांतिकुमारनं एक मे रोजी रात्री आठ वाजता व्यंकटा लक्ष्मीला फोन केला आणि तिला बाहेर फिरायला जाण्याची विनंती केली. त्यानंतर दोघे बाईकवरून निघाले. दोघे फिरले, नूडल्स आणि आईस्क्रीम खाल्लं, कॉफी प्यायली. त्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास आरोपीनं व्यंकटा लक्ष्मीला शारीरिक संबंधासाठी तयार केलं आणि तिला फॉर्च्यून लेआउटमध्ये नेलं. तिथं जेव्हा व्यंकटा लक्ष्मी झोपली होती तेव्हा त्यानं सोबत आणलेल्या चाकूनं तिचा गळा कापून तिची निर्घृण हत्या केली. यानंतर त्यानं तिच्या गळ्यातील दागिने आणि हातातले काढून आपल्या खिशात ठेवलं. योजनेनुसार त्यानं सोबत आणलेल्या बाटलीतील पेट्रोल व्यंकटा लक्ष्मीच्या चेहऱ्यावर ओतलं, त्याला आग लावली आणि तो घटनास्थळावरून पळून गेला. सहा तासात सत्य समोर. पोलिसांनी हा खटला अवघ्या सहा तासात सोडवला आणि आरोपी क्रांतिकुमारला अटक केली. आता मृत महिलेच्या कुटुंबातील सदस्य क्रांतिकुमार विरुद्ध कठोर कारवाईची मागणी करत आहेत. मृतकेचे वडील आदिनारायण आणि कुटुंबातील सदस्यांचं म्हणणं आहे की शिक्षा अशी असावी की क्रांतिकुमारसारखा विचार करणाऱ्यांचे हृदय थरथर कापेल.